तुमच्या ड्रॉवर किंवा कपाटात एक जुना चालणारा स्मार्टफोन आहे तर तो तुमचे हजारो रुपये वाचवू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळून जाईल. जुन्या फोनला तुम्ही कारचा डॅश कॅम म्हणून वापरू शकता. ड्रॉइड डॅश कॅम ॲपनी रिअल टाइममध्ये तुम्ही ट्रॅफिक मॉनिटर करू शकता, रेकॉर्ड पण करू शकता, ते पण फुल HD क्वालिटीमध्ये. इथे बघू शकता, कारची नंबर प्लेट पण एकदम क्लिअरली दिसते. नवीन डॅश कॅम घ्यायचे 5 ते 10 हजार रुपये वाचले. फोनला तुम्ही CCTV camera बनवू शकता अल्फ्रेड कॅमेरा ॲपनी. फोनला चार्जिंगवर ठेवून असं सिक्रेटली कुठेतरी रूममध्ये लपवून ठेवा. मग तुम्ही जगातल्या कुठल्याही टोकावर असाल, दुसऱ्या फोनवरून तुम्ही तुमच्या घरावर नजर ठेवू शकता. नवीन CCTV कॅमेराचे 3 ते 5 हजार रुपये वाचले. जुन्या फोनला तुम्ही लॅपटॉप किंवा PCचा वेबकॅम म्हणून वापरू शकता ड्रॉइड कॅम वेबकॅम ॲपनी. कुठलाही 5 वर्ष जुना फोन पण तुम्हाला फुल HD मध्ये फुटेज काढून देईल, जे लॅपटॉपच्या बोगस क्वालिटी कॅमेऱ्याच्या तुलनेत खूप चांगला ऑप्शन आहे. फुल HD वेबकॅमचे 2 ते 3 हजार रुपये वाचले तर टोटल मिळून तुमचे जवळपास 15 ते 20 हजार रुपये वाचू शकतात. तुमच्याकडे जुना फोन वापरायची काही अजून ट्रिक असतील तर मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशा अजून व्हिडिओसाठी Marathi Tech Mulala follow करा.